नमस्कार, निकिताज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोणतीही रेसिपी पाहणार नाही, तर आपल्या सर्वांच्या घरात उपलब्ध असणारी ही एक वस्तू जी निरमा नाही, सोडा नाही किंवा बेकिंग पावडर देखील नाही आणि मीठ देखील नाही. मग काय आहे बरं हे, ज्याने हे जर्मनचे डब्बे अगदी नव्यासारखे चमकतात. अजिबात कोणतीही घासणी, साबण किंवा लिक्विड न वापरता हे डब्बे आपण स्वच्छ करणार आहोत. प्रत्येकाच्या घरात ही वस्तू अवेलेबल असते, तर ती वस्तू कोणती आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बऱ्याचदा आपण घासणीने साबणाने डब्बे घासतो, परंतु त्याचा काळपटपणा, चिकटपणा जात नाही. पण या वस्तूने जर तुम्ही घासले तर अगदी नव्यासारखे होतील. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात अगोदर येथे मी जे आपले घरातले जर्मनचे डबे असतात ते घेतले. येथे तुम्ही बघू शकता किती खराब असे झालेले आहेत. तर आपल्याला हे घासायला खूपच मेहनत लागते, परंतु ही जी एक वस्तू आपण वापरणार आहोत तिच्याने अजिबात आपल्याला वेळ लागणार नाही आणि जास्त मेहनत आणि खर्च देखील लागणार नाही, कारण ही घरातलीच आपली वस्तू आहे. तर येथे तुम्ही बघू शकता दोन्ही डब्बे खराब झालेले आहेत. तर हे मी तुम्हाला घासून दाखवणार आहे, अगदी नव्यासारखे असे चमकणारे. तर ही जी वस्तू आहे ती म्हणजे येथे मी रांगोळी घेतलेली आहे. हो, खरंच रांगोळीच आहे. यामुळे अगदी छान चकाचक असे आपले डब्बे निघतात. डब्बे हे रांगोळीने घासल्यामुळे अगदी स्वच्छ निघतात आणि त्याला अशी मस्त अशी चकाकी येते. तर दिवाळी दसरा जवळ आलेला आहे, आपली किचन आवरायची लगबग सुरू असते आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला डब्बे घासावे लागतात. अगदी स्वच्छ आणि मस्त निघण्याकरिता तुम्ही रांगोळीचा यूज करून बघा, अगदी छान असे डब्बे निघतात. इथे तुम्ही बघू शकता जसं जसं मी घासते तसं तसं काळपटपणा त्याचा निघत आहे आणि अगदी नवीन आपले डब्बे तयार होणार आहे. तेथे माझ्या हाताला देखील बघू शकता किती काळपट असा माझा हात झालेला आहे. आता मी तुम्हाला स्वच्छ करून दाखवते. धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी नव्यासारखा हा डब्बा झालेला आहे. तर हा डब्बा खूपच जुना आहे, चांगले 20-25 वर्ष या डब्याला झालेले आहेत, तरी देखील मस्त असा नव्यासारखा दिसतो, कारण मी नेहमी रांगोळीच डब्बे घासत असते. तर तुम्ही देखील एकदा ट्राय करून बघा, खूपच छान निघतात. तर येत्या दिवाळीला मस्त चकाचक आपले डब्बे करा. आता हा दुसऱ्या डब्याचं झाकण देखील मी तुम्हाला दाखवते. या डब्याच्या झाकणात आणि याच्यामध्ये किती फरक आहे तुम्ही बघू शकता. घासल्यानंतर मस्तच आपले डब्बे चमकतात. तर परत मी तुम्हाला दुसरं झाकण देखील घासून दाखवते. हे देखील आपल्याला त्याच पद्धतीने थोडंसं पाणी घालून फक्त असं चोळून घ्यायचं आहे. कोणतीही घासणी, कोणतंही लिक्विड आपल्याला यूज करायचं नाही, फक्त रांगोळी यावर घालायची आणि असं चोळून घ्यायचं आहे. अगदी काळपटपणा याचा निघून जातो आणि मस्त असे चकाक. हे डब्बे घासताना फक्त आपल्याला रांगोळी ही अगदी बारीक अशी वापरायची आहे, जेणेकरून डब्यांना चरे पडणार नाहीत. अगदी बारीक रांगोळी वापरली तर मस्त असे चमकतात आणि खूपच तेलकट किंवा चिकट डब्बे जर असतील तर रांगोळीमध्ये थोडंसं लिक्विड घालायचं आहे आणि जी आपली सॉफ्टवाली घासणी येते त्याच्याने आपल्याला घासून घ्यायचं आहे. अगदी मस्त असे डब्बे निघतात. तर तुम्ही इथे बघू शकता दुसऱ्या डब्याचं झाकण देखील अगदी मस्त चमकत आहे आणि हा डब्बा देखील मी घासून घेतलेला आहे, मस्त असा चमकतोय. तर तुम्ही देखील असेच डब्बे घासून बघा आणि खूपच छान हे आपले डब्बे निघतात. आणि तुमचे डब्बे कसे निघालेत हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मधून देखील बघा किती छान असा चमकत आहे. अगदी जुना हा डब्बा आहे तरी देखील मस्त चमकतोय. आता हा दुसरा डब्बा देखील मी तुम्हाला घासून दाखवते. खूपच खराब झालेला होता. आता यावर मी रांगोळी घालणार आहे, त्यावर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि बाकी काही घालायचं नाही. घासणीचा देखील वापर मी येथे केलेला नाही. अगदी आपल्या हातानेच मस्त असे डब्बे निघतात. अगदी त्याचा पूर्ण काळपटपणा निघून जातो. तर तुम्ही देखील या दिवाळीला नक्की असे डब्बे घासून बघा आणि कसे निघालेत ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता यावर मी पाणी घालून दाखवते. अगदी मस्त असा नवीनसारखा डब्बा आपला निघतो. तर जर्मनचे डब्बे घासणे हे खूपच कठीण काम व्हिडिओ कसा वाटला आणि थोडाही हेल्पफुल वाटला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला माझा हा